Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सामान्य मच्छीमार आपल्या पोटा पाण्यासाठी मासेमारी करतो. इथल्या आमदाराला त्याचे कष्ट, समस्या दिसत नाहीत. पण यापुढे आमदाराच्या सांगण्यावरून अशा मच्छीमारांवर जर तुम्ही आकसापोटी कारवाई केलीत तर खपवून घेतल्या जाणार नाही, असा खणखणीत इशारा माजी खासदार निलेश राणे यांनी मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त आनंद पालव यांना दिला. रत्नागिरी मिरकरवाडा येथील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची सभा झाल्यानंतर काही मच्छीमारांनी माजी खासदार निलेश राणे यांची भेट घेतली होती. आमदार उदय सामंत यांच्या सांगण्यावरून मच्छीमारांवर कारवाई झाल्याची तक्रार मच्छीमारांनी माजी खासदार निलेश राणे यांच्याकडे केली होती. त्यानंतर शेकडो मच्छीमारांना सोबत घेऊन गुरुवारी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस तथा माजी खासदार निलेश राणे यांनी रत्नागिरीच्या मत्स्य व्यवसाय कार्यालयावर धडक दिली. आमदाराच्या सांगण्यावरून जर गोरगरीब मच्छीमारांवर कारवाई केली तर ते खपवून घेतलं जाणार नाही, अशा भाषेत सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त आनंद पालव यांना राणेंनी आपल्या स्टाईलने समज दिली. जे कायद्यात आहे ते करा, पण जर आमदार उदय सामंत सांगतो म्हणून कारवाई करत असाल तर आमदारांची ही नाटकं इथं खपवून घेतली जाणार नाहीत. वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी अधिकारी राहणं म्हणजे त्याच्यावर कुणाचा वरदहस्त आहे हे लक्षात येतं, पण त्यामुळे माझ्या मच्छीमारांना लक्ष्य केलं गेलं तर आम्ही आमच्या भाषेत उत्तर देऊ, हेच मालवणला सुद्धा सांगून आलोय, आता तुम्हीही लक्षात ठेवा, असा इशाराही निलेश राणेंनी अधिकारी पालव यांना दिलाय.
आपण मच्छीमारांना त्रास द्यायला सुरुवात केली आहे,
नाही, असं काही नाही.
दंड थोपायला सुरुवात केली आहे, पेनल्टी मारताय, धमक्या देताय.
नाही, नाही, आमची गेले नाही, असं काय नाही, असा काही इश्यू नाही साहेब.
कोणाला धमक्या देताय आपण?
गेले महिनाभर थोडी आमची कारवाई चालू आहे.
कसली कारवाई?
आता जे लेडीज यूज करतात काही बोटी, त्याच्यानंतर कमी वावामध्ये जे फिशिंग करतात, पर्सिंग फिशिंग किंवा मोनो पर्सिंग फिशिंग किंवा परप्रांतीय जे लोक आतमध्ये घुसखोरी करतात, तर ती कारवाई
मी एलईडीची बाजू घ्यायला इकडे आलेलो नाही, पण अनाडाई जर आमच्या मच्छीमारांवर त्रास होत असेल तर मला काय वेगळं सांगायची काय गरज नाही.
नक्की होणार नाही.
आणि आमदाराच्या दबावाखाली मी कधीच काही सहन करणार नाही, नाही मी सहन करणार पण नाही.
नाही, तसं काही इश्यू नाही.
आमदारकी आणि आमदारीची नाटे इकडे चालणार नाही. तुम्हाला कायद्यामध्ये जे करायचं ते करा, त्यांचाही पोटापाण्याचा विषय आहे. जसा विषय इकडे आहे तसा मालवणमध्येही आहे. तिकडच्याही अधिकाऱ्यांना सांगितलंय, मच्छीमारांना नुकसान होईल, त्यांनी काय आता हत्यार उचलायची काय, बोटी बाहेर काढून ठेवायची? कायद्यामध्ये जेवढं बसतं तेवढं करा. अंगावर गेला तर आम्ही अंगावर जाऊ शकतो.
नक्की त्रास होणार नाही
आणि आमदाराच्या सांगण्यावरून जर झाडाझडती झाली तर मी उभा राहणार समोर तुमच्या.
तसं काय नाही, काहीच नाही.
मला आमदाराची नाटकं नको इकडे, नाही तर त्याला सांगा समोर ये, मी समोर येतो, चल होऊन जाऊ दे एकदा समोरासमोर.
हे तुम्ही लक्षात ठेवा. तुमचा पोटापाण्याचा विषय आहे की ते इकडे आहेत म्हणून तो विषय आहे, मला त्यांचा विषय नाही. ते आमदाराचं इथून पुढे आता काम करू दे, मी बघतो काय करायचं त्यांचं. ते माझा विषय आहे. हे मागून जे काय आमदार तुमच्यावर जे काय नाटक करतोय ते तुम्हाला लक्षात आलंय का नाही? या अधिकाराला वापरून तुमच्यावर धाड टाकायचे प्रकार सुरू आहे. मी सहन नाही करणार, मी काय सहन करणार नाही.
नाही सर, असा काही नाही.
मी परत येणार रात्री बेरात्री, मला बघायचं तुम्ही काय कारवाई करताय ते. आम्हाला काय कळत नाही का माणूस 25 वर्ष कशाला बसतो एका जागेवर?
25 वर्ष नाही सर.
20 वर्ष असेल,
15-16 वर्ष.
अजून 4 कमी करा. आम्हालाही प्रशासन कळतं ना. उगाच्या अंगावर जाऊ नका. ताट माझ्याशी लक्षात ठेवा. त्या आमदाराचं तुम्ही बघून घेईन काय करायचंय. तुम्ही नादाला लागू नका. 2019 आता लांब नाही, मग मीच आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला कोणाला काय बोलायचं का रे? झालं. इथून पुढे त्या आमदारांनी नाटकं केली मला फोन करायचा, लक्षात ठेवा. उगाचच्या कोणाच्या अंगावर जाऊ नका. ते काय स्मगलर नाहीत कुठले. आणि त्यांचा पोटा पाण्याचा विषय अधिकारी म्हणून जसा लोकप्रतिनिधीचा जसा विषय असतो की त्यांचा पोटा पाण्याचा विषय अगोदर हाताळला गेला पाहिजे. इलिगल असेल जागेवर करा बंदोबस्त, पण आमदार सांगून जर करत असेल तर वागणूक कशी द्यायची हे मलाही माहिती.